25 जून आणीबाणी काल दिवस. आणीबाणी हा भारताच्या इतिहासातील 1975 ते 77 दरम्यानचा 21 महिन्याचा काळा काळ होता. यामध्ये अनेक राजकीय विरोधकांना तुरुंगात डांबवण्यात आले होते. प्रसारमाध्यमांवर अनेक निर्बंध लावण्यात आलेले होते. ही आणीबाणी 25 जून 1975 रोजी लावण्यात आलेली होती. आणीबाणी एक काळा दिवस याबद्दल जिल्ह्यातील सामाजिक संस्था, संघटना तसेच प्रसारमाध्यमांच्या उपस्थितीत माननीय ॲडव्होकेट धर्मपालजी मेश्राम, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांनी उपस्थितांना सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाषण प्रकाशजी बाळबुद्धे, जिल्हा अध्यक्ष यांनी केले. सूत्रसंचालन आशू गोंडाने तर आभार प्रदर्शन सचिनजी कुंभलकर, शहर अध्यक्ष भाजपा यांनी केले. यावेळी राजकुमार गजभिये, महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती सरचिटणीस, आशिषजी गोंडाने, जिल्हा महामंत्री भारतीय जनता पार्टी, विनोद बांते, तालुका अध्यक्ष, अनुपजी ढोके, सचिन कुंभलकर, सामाजिक संघटना, पत्रकार बंधू भगिनी, डिजिटल मीडिया व प्रिंट मीडिया पत्रकार तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इतिहासात 75 वर्षाच्या कार्यकाळात जर झालं तर ते फक्त फक्त इंदिरा गांधीच्या कार्यकाळात झालं. इंदिरा गांधींनी ते घडवून आणलं, या देशावर आणीबाणी लागली. आम्ही हे सगळं का आपल्या पुढे मांडतो आहोत? कारण लक्षात घेतलं पाहिजे की ज्यांनी ज्यांनी इतिहास विसरला त्यांनी त्यांनी आपलं भविष्य अंधकारमय केलं. आणि मग भविष्यामध्ये जर इतिहास उलटून आला आणि अशाच पद्धतीची स्थिती जर निर्माण झाली तर काय होईल या गोष्टीचा उहापोह होणे, विचार विमर्श होणे, त्या पद्धतीच्या बाबींना सामोरं जाण्याची क्षमता आणि कल्पकता बाळगणे हे आपल्या सगळ्यांना आवश्यक असतं. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाने ठरवलं, प्रत्येक गोष्टीची आपल्याला सरमिसळ करता येत नाही. आणि भारतीय जनता पक्षाने जो काही आरोप केला आहे त्या आरोपावर भारतीय जनता पक्ष कायम आहे. आम्हीच संविधानाचे संरक्षक आहोत आणि संविधानाला मानणारे आहोत. ज्या काही संवैधानिक व्यवस्था आहेत, ईडी असतील, सीबीआय असतील किंवा आणखी इतरही असतील, इकॉनॉमिक विंग्स असतील, या आपलं काम करतायत आणि त्यांच्या कामात प्रधानमंत्री असले काय किंवा आम्ही असलो काय हस्तक्षेप करत नाही, हेच ते या माध्यमातून लक्षात येतं.
भारतीय जनता पक्षाला विषय आठवण्याचं काही कारण नाही. आम्ही दरवर्षी 25 जूनला अशा पद्धतीचा कार्यक्रम करतो. एवढंच की या वेळेला आम्ही कार्यक्रमाचं स्वरूप बदललेलं आहे. भारतीय जनमन जागृत व्हावं, समाजामध्ये जागृती व्हावी, संविधानाचे संरक्षक नेमके कोण आणि संविधानाचे मारेकरी कोण याचा तुलनात्मक अभ्यास लोकांच्या पुढं मांडता यावा आणि सत्य ओळखण्यासाठी ते प्रवृत्त व्हावे याचाच हा प्रयत्न आहे. आणि त्यामुळं आम्ही 25 जून एक काळा दिवस, आणीबाणी एक काळा दिवस अशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही यावेळेला देशभर दिलेला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.